गडहिंग्लजच्या चहाप्रेमींसाठी खास कोल्हापूरच्या नामांकित कंपनीचा गोड प्रेमाचा चहा आता उपलब्ध आहे गडहिंग्लज ST stand समोर. एक वेळ अवश्य भेट द्या. गोड प्रेमाचा चहा. कडगावमध्ये आज गहू रेडे इथल्या युवकांनी पाहिलेले आहेत. किती किती होते?
चार चार.
तुम्हाला चार दिसले?
चार. गौरेडे.
गहू रेडेच की.
पिल्ला आणि तीन मोठे मोठे आहेत.
हा हा.
येतील रे बाबा, वाईला रे झालं कुठे गेल्या?
कुठं आहेत? शूटिंग घेतलं का नाही?
गावाला नाही होते.
अय्यो,
दिसले दिसले.
पाऊल कोणा दिसत आहेत?
इथं दोन उभा राहिली, दोन मोठी मोठी पुढं पळत गेली.
गौरेडे बघायला जाण्यासाठी आमची शोध मोहीम सुरू आहे आणि आत्ताच कळालेल्या माहितीनुसार जक्केवाडी रोडला अजून 11 गौरेडे लोकांनी बघितलेले आहे. आम्ही तेच बघण्यासाठी चाललोय. या ठिकाणी त्यांचे डोळे चमकताना दिसत आहेत.
माझी जाणार नाही रे माझ्या गाडी.
व्हिडिओ कर, व्हिडिओ पुढून. ए गाड्या ठेवा खाली, आवाजानं पळून जातील.
11 दिसले बघ.
हे बघ, इथनं घालून बघा.
रात्री 11:30च्या दरम्यान गवारेड्यांचं दर्शन ग्रामस्थांना झालं. गावचे धाडशी युवक गवारेड्यांच्या शोध मोहीम करताना दिसत आहेत. अगदी धाडसानं हे युवक गवारेड्यांना पाहण्यासाठी उत्सुकतेनं पुढे जात आहेत.
अरे इथं बघ आधी, आम्ही बघितल्यात.
बॅटऱ्या पाहिजेत. झुंड बघितलंय तुम्ही?
आम्ही दोघं होतो सुरुवातला.
हा.
हा.
हा
मॅडम, कोण गाड्या असं मारतील?
नाही. आणि कोण गाडीवर बसते का?
नाही नाही, बस बस.
क्या हुआ?
किधर आ गए रे?
कुठं कुठं कुठं
ते बघा खाली, त्या झाडाच्या खाली.
हे बघा, ते बघा, ते बघा, त्या झाडाच्या कोपऱ्यात खाली आहे बघा. हे बघा, गेला इकडे गेला.
अंक्या टॉर्च खाली कर.
हे बघा, गेलं बघा. हे गावच्यात आमच्या तिकडे वरती गेला की गावच्यात.
कुठं रे आहे? मला काय
हे आमच्या इथनं वर गेला गावच्यात.
चला.
गावच्यात हे बघा, हे बघा, इकडेच बघा. इकडेच बघा, इकडेच बघा थांबा.
गाड्या इथेच टाकून पाहायला लागेल बघा.
हे येत नाही एवढ्या फास्ट.
हे बघ इकडे, हे बघा मॅडम, हे बघ इकडे खाली एक मोठा दिसतोय बघा या बाजूला. हे आता पांढरा साऊट पडलाय बघा. शिवाय जरासं म्हणतो इकडे इकडे व्हिडिओ करा. हे वर चला, हे इकडे वर चला, हे बघ, हे बघ गेलं बघ इकडे, इकडे दिल्ला दिल्ला इकडे गेला.
सांगायला लागलो ईश्वर
ईश्वर देवा ऑफिस चला.
अगदी समोर ते ते बघा.
हा ते बघा, ते बरोबर त्या झाडाखाली आहे बघा खाली.
चमकले का डोळे?
हा, हे डोळे चमकतायत, ते गौरेडे आहेत.
हा बा, ते बघा गेला बघा, गेला बघा.
ते बघा. ते बघा. इकडे गेला, इकडे गेला.
हे हे बघा, हे खाली उतरला बघा, हे बघा खाली उतरला, हे बघा, हे खाली उतरला.
हा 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 हा. आणि शेवटी आम्हाला गौरेड्यांचं दर्शन झालं.
अरे देवा शपथ.
अरे इकडं माटल्याच्या इकडे जायला काय, माटल्याच्या इकडे जायला काय?
कडगाव गावामध्ये आज भीतीचं वातावरण पसरलेलं आहे.
नाही रे, बघ, चार चार इकडे बघितलेली मी, बाकीचे चार जण तिकडे गेलेली.
हॅलो, अरे इथनं शेवाळवाडीचा पिंट्यांच्या घराकडे जातोय का रोडला?
आम्ही आलो त्यावेळी दोन होते. टोटल 8, टोटल 11 जण आहेत ती.
हा हा
टोटल 8 जण आहेत. टोटल 8 गवे आहेत.
हा,
8-10 गौरेडे एकत्र सापडल्याने कडगावकरांमध्ये आज भीतीचं वातावरण पसरलेलं आहे.
फोन कर, फोन कर. हा बोल. आणि आद्याशिवायच्या घराकडे जायला लावणार वाटतं नाही.
कडगाव गावात असणाऱ्या श्रीदेवी महालक्ष्मीच्या यात्रेनिमित्त श्री महालक्ष्मीचं दर्शन घेण्यासाठी हा गवारेड्यांचा कळप कडगावमध्ये अवतरला आहे. या चर्चेला मात्र कडगावमध्ये ऊत आलेला दिसून. जनगर्जना LIVE साठी कॅमेरामन जय्यद सय्यद सह लता पालकर, कडगाव.